सुदी प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उदगाव पूर्व ठियौका우 शिशुविहार सर्वप्रति सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉ बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेत जायचे

क्षणात दिवसाची रात्र रात्रीचा दिवस कधी झाला तेही ही कळत नाही पणच माझ्या दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे येत सांगेल ये